सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. आज शेवगाव तालुक्यात सर्वत्र धुक्याने आपली चादर वेढून घेतली होती. पहाटेच्या वेळेस पसरलेले धुकं बघताना, झाडांनी धुक्यांची शाल लपटलेली बघताना खूपच सुंदर वाटत होतं. रस्त्यावर समोरचं दिसत नाही एवढं दाट धुकं सगळीकडे पसरलं असताना वाहन चालकांना मात्र मोठी कसरत करावी लागली. पंधरा ते वीस फूट अंतरावर देखील काही दिसत नव्हतं.
नेहमीप्रमाणे सकाळी ठरलेल्या वेळेत मॉर्निंग वॉकला आलो होतो, परंतु आज निसर्गाचं काही वेगळंच रूप पाहायला भेटलं आणि अक्षरशः वाहनांची गर्दी नेहमीप्रमाणे नव्हती. धुकंही खूप होतं. वीस तीस फुटावर पर्यंतचा व्यक्तीही दिसे दिसेनासा होत होता, व्यक्तीही तो दिसत नव्हता, गाड्याही दिसत नव्हत्या आणि आज वेगळंच रूप निसर्गाचं या स्थितीमध्ये पाहायला भेटलं. आभाळ ढगाळ वातावरण होतं आणि धुकंही खूप होतं.
नेहमीप्रमाणे मॉर्निंग वॉकला पहाटे फिरायला आला असता वातावरण वेगळं होतं. ने नेहमीपेक्षा धुकं जास्त होतं, ढगाळ वातावरण होतं आणि एक निसर्गाचं वेगळं रूप या ठिकाणी आज या निमित्तानं पाहायला मिळालं. निसर्गाचा पुरेपूर आनंद या ठिकाणी लुटायला मिळाला. दहा ते वीस फुटावरचं माणूस किंवा वाहनसुद्धा त्या ठिकाणी दिसेनासं झालं. अशा पद्धतीने आज धुकं जास्त प्रमाणात होतं.
विकास कामांसाठी जिल्हा परिषदेकडून घेतलेले कर्ज मुदत उलटून गेल्यानंतरही न भरलेल्या ग्रामपंचायत विभागाने अशा थकीत तीस ग्रामपंचायतींवर कारवाईचा इशारा दिला आहे. येत्या दहा दिवसात हे कर्ज भरले नाही तर सरपंच व ग्रामसेवकांवर कारवाई करू असे ठणकवण्यात आल्याने ग्रामपंचायती धास्तावल्या आहेत. ट्रॅक्टरच्या ट्रॉलीला दुचाकीने पाठीमागून धडक दिल्याने अपघाताची घटना घडली. या अपघातात दुचाकी स्वार जागीच ठार झालाय तर त्याच्यासोबत असलेला गंभीर जखमी झालाय. ही घटना कोपरगाव तालुक्यातील धोत्रे भोजडे मार्गावर असलेल्या नाईकवाडी वस्ती मंगळवारी रात्रीस घडली आहे. घटनेची माहिती मिळताच तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक वासुदेव देसले घटनास्थळी दाखल झाले. पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनेचा पंचनामा केलाय. जिल्ह्यात ठिकठिकाणी बुधवारी सलग दुसऱ्या दिवशी अवकाळी पावसानं हजेरी लावली. सोबतच तापमानाचा पारा घसरल्याने थंडीही वाढली होती. नोव्हेंबर डिसेंबर यंदाच्या हंगामात सर्वाधिक कमी तापमानाची नोंद मंगळवारी झाली आहे. चांदेगाव येथील विवाहितेने श्रीरामपूर तालुक्यातील वळद गावामधील प्रवरा नदीपात्राच्या बंधारावरून उडी घेत आत्महत्या केली. आत्महत्येमागील कारण मात्र समजू शकलेलं नाही. मयताचे नाव छाया अतुल कनसे असं आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. खरी शिवसेना कोणाची व सोळा आमदार अपात्रता संदर्भात निकाल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बाजूने लागला आहे. विधानसभेचे सभापती राहुल नार्वेकर यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या विरोधात निकाल दिल्याने संतप्त झालेल्या शिवसैनिकांच्या कार्यकर्त्यांनी प्रतिमेचं दहन केलंय. संगमनेर बसस्थानका परिसरात शिवसैनिकांनी तीव्र आंदोलन करून नार्वेकर यांचा निषेध केला. यावेळी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी नार्वेकर यांचा निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी केली आहे. शेवगाव तालुक्यात गेल्या दोन दिवसांपासून होत असलेल्या अवकाळी पावसानं शेती पिकांना पुन्हा एकदा फटका बसलाय. शेतकरी मेटाकुटीस आल्याचं पाहायला मिळतंय. पावसामुळे ऊसतोडी मजुरांचंही हाल झाल्याचं पाहायला मिळतंय. अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर बावीस जानेवारीला अयोध्येत प्रभू श्री रामचंद्र यांच्या मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा होत आहे. या पार्श्वभूमीवर पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील व खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या माध्यमातून पारनेर तालुक्यात रेशन कार्ड धारकांना मोफत चार किलो साखर व एक किलो डाळ वाटप सुरू आहे. या साखर व डाळ वाटपाचे श्रीराम प्रभूच्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने भाविकांच्या आनंदात विखे पाटील यांच्या साखर वाटपाने आनंदाबरोबर गोडवा वाढला आहे. व्यावसायिकांना नाताळ सणाची सुट्टी चांगलीच पावली आहे. पंधरा दिवसात शनी शिंगणापुरात दहा कोटी रुपयांची उलाढाल झाली आहे. शैनेश्वर देवस्थानचे दानपात्रात चौथरा दर्शन निधी व अन्य विभागात दोन कोटी पंच्याहत्तर लाख रुपये पदरात पडले आहेत. पंधरा दिवसात सोळा लाखांहून अधिक भक्तांनी दर्शन भेट घेतली आहे. राहता येथील बस स्थानकात महिलांच्या हातातील साठ हजार रुपये किमतीच्या सोन्याची बांगडी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली आहे. याबाबत जयश्री अर्जुन बकरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून राहता पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.